मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे अनेक साधक त्या काळात शिष्य होते. त्यापैकीच महाराजांचे शिष्य असणारे पुण्याचे पोतनीस दोन महिन्याच्या नंतर गोंदवल्याला आले. त्यावेळेला त्यांना अर्धांगवायू झालेला होता. आठ दहा दिवस झाल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना रामाच्या समोर निजवलं आणि विचारलं की बापूसाहेब, समाधान झालं आहे ना? बापूसाहेबांनी मानेनीच होय म्हणून सांगितलं. श्री महाराज त्यांना पुन्हा बोलले, अहो, रामरायानं तुमचं कल्याण केलं आहे. यावेळी मागे कशाकडे पाहू नये, मनामध्ये राम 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 असं म्हणत राहावं. बापूसाहेबांनी त्याही परिस्थितीत महाराजांच्या पायाला हात लावला, नमस्कार केला आजूबाजूच्या मंडळींना महाराज म्हणाले की दोघांनी यांच्याजवळ इथं जागत बसावं. रात्री त्यांची टाळू फुगायला लागेल त्यावेळेला मला हाक मारावी. त्याप्रमाणे चार माणसं त्या बापूसाहेब पोतनीसांच्या शेजारी नामस्मरण करीत जागत बसली. रात्री साडेबारा वाजून गेल्यावर बापूसाहेबांची टाळू अचानक फुगू लागली. श्री दामले यांनी महाराजांना बोलावून आणलं. त्यांनी बापूसाहेबांचं डोकं आपल्या मांडीवर ते घेऊन त्यांना रामाचं तीर्थ पाजायला दिलं. वामनराव ज्ञानेश्वरी यांना जवळ बोलावून ते म्हणाले, वामनराव, काय योग्यतेचा हा जीव आहे ते पहा. टाळू बरीच फुगून आल्यावर बापूसाहेबांनी श्री महाराजांच्याकडे डोळे उघडून एकदा पाहिलं. नंतर टाळूला बारीकसं भोक पाडलं आणि त्यातून त्यांचं प्राणोत्क्रमण झालं. त्यांचं डोकं खाली ठेवून श्री महाराज म्हणाले की योगी लोक ज्याप्रमाणे देह ठेवतात त्याप्रमाणे आज यांनी प्राण सोडला. त्यांना अर्धांगवायू झाल्यानं योगाभ्यास करणं शक्य नव्हतं, पण मी खात्रीनं सांगतो की हे अखंड नामस्मरण करीत होते. योगानं जे साधतं तेच यांनी अखंड नामस्मरणाने साधलं, यात संशय नाही. हा साधा मनुष्य नामाच्या आधारानं मोठ्या योग्यतेला पोहोचला. अर्थात हे कळायला आपण स्वतः नामामध्ये मुरलं पाहिजे. नामामध्ये फार सामर्थ्य आहे. कोणी त्याचा अनुभव घेऊन पाहत नाही. याला काय करावं? ज्याला नामाची चटक लागली त्याच्यावर रामानं कृपा केली असं निश्चित समजावं. परंतु नामाची चटक लागण्यासाठी सतत नाम घेणं हाच उपाय आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे बापूसाहेब पोतनीस नावाचे हे सत्शिष्य यांनी अगदी प्राण सुटताना देखील त्यांच्या मुखातनं रामनामच बाहेर पडत होतं. अगदी एखादा योगी कित्येक वर्ष तपश्चर्या करतो, विविध योगासनांचा आटापिटा करतो, प्राणायामाचा आटापिटा करतो, प्राणावर नियंत्रण मिळविण्यासाठी आपलं आयुष्य खर्ची घालतो. नाम या सगळ्या गोष्टी सहजतेनं आपल्या आयुष्यात आणखीन त्या ठिकाणी आणतं. योगश्चित्तवृत्ती निरोधा असं योगाचं अंतिम ध्येय नाम आपल्याला नामसाधनेनं सहज साध्य करून देतं, हे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी या बापूसाहेब पोतनीसांच्या प्रसंगामधून आपल्याला सांगितलं. महाराजांच्या चरित्रात अनेक छोटे छोटे प्रसंग घडले. महाराज साधुत्व जरी लिहिलेले होते तरी देखील महाराज कधी कधी सर्वसामान्यांसारखं वागत असत. एका दिवशी संध्याकाळी महाराज मंदिराच्या बाहेर खुर्ची टाकून बसले होते. इतक्यात एक राजस्थानी बाई भिक्षा मागण्यासाठी आली. श्री महाराज तिला म्हणाले, बाई, तू इस देश में अकेली क्यों फिरती है? त्यावेळेला त्या बाईनं उत्तर दिलं, महाराज मैं क्या करूं, मैं जयपुर की रहने वाली हूँ, मेरी बूढ़ी माँ उधर है, हम लोग बहुत गरीब है, घर में खाने को अनाज नहीं है, इस कारण से मैं गांव में फिरती हूँ और पैसे जमा करके अपनी माँ को भेज देती हूँ. आप साधु पुरुष है, गरीब निवाज है, मेरे ऊपर दया करो. त्या बाईचं हे भाषण महाराजांनी ऐकलं आणि महाराजांच्या डोळ्याला अक्षरशः अश्रुधारा लागल्या. महाराजांचं हृदय गलबलू आलं आणि त्यांनी आपल्या आसनाखाली हात घातला. आपल्या हातात जेवढे रुपये पैसे येतील तेवढे रुपये पैसे त्या बाईला दिले. त्या बाईला जेवू घातलं आणि त्या बाईचं पूर्ण समाधान करून नंतर तिला वाटी लावलं. श्रीराम मंदिरापासून थोड्या अंतरावर एक लहान घर नुकतंच बांधून झालं होतं. दुपारी बारा वाजले होते आणि मंदिरामध्ये जेवणाची तयारी सुरू झाली होती. जेवणाची पानं मांडायला पाच दहा मिनिटांचा अवकाश होता, म्हणून तीन चार मंडळी तशीच सोवळं नेसलेली त्या नव्या घरात गेली आणि या नव्या घरात कुणी नाही, घर रिकामं आहे हे बघून कुणी विड्या फुंकायला सुरुवात केली, कुणी तंबाखू आणखीन त्या ठिकाणी मळून खायला सुरुवात केली, कुणी आपली चिलीम ओढायला सुरुवात केली. हा, श्री महाराज आपल्यापासनं दूर आहेत, ते काही इकडे येणार नाहीत आणि त्याच्यामुळे जेवणाची पानं मांडेपर्यंत आपापली व्यसनं जो तो पूर्ण करण्यात गुंतला. दरवेळेला महाराज ज्यावेळेला कुठे बाहेर जायचे त्यावेळेला पायात खडावा घालून जायचे. महाराज चालू लागले की खडावांचा चटचट असा आवाज यायचा, पण त्या दिवशी नेमकं महाराजांनी पायात खडावा घातल्या नाही. महाराज अनवाणी पायानंच या नव्या घराकडे निघाले आणि या लोकांना जेवणाकरता बोलवण्याकरता निघाले. आता महाराजांच्या पायात त्या दिवशी खडावा नव्हत्या, म्हणून महाराज येत आहेत हे काही अगोदर या लोकांना कळालं नाही. या लोकांची तंबाखूची चंची, पेटविलेल्या विड्या, चिलमा इत्यादी वस्तूंची आणखीन त्या ठिकाणी लपवालपवी करायला काही अवकाशच मिळाला नाही. महाराज जेवणाला बोलवाय करता त्या घराकडे आले. एक जण दारापाशीच उभा होता. त्यानं जोरात विडीचा झुरका मारून धूर सोडला. मात्र तेवढ्यात समोर श्री महाराज दत्त म्हणून उभे राहिले आणि या धुराचा सगळा लोट महाराजांच्या तोंडावर गेला. श्री महाराजांना अचानक आलेलं पाहून सर्वजण अगदी लाजेनं चूर होऊन गेले. त्यात आणखीन भर म्हणून फू करून आयटीनं सोडलेला विडीचा धूर महाराजांच्या तोंडावर गेला. मग काय विचारता, सर्वांनी आपापल्या बोटांनीच बोटं भाजत असून सुद्धा विड्या चिलमा विझून टाकायला सुरुवात केली. इतक्यात श्री महाराजांनी आजूबाजूला पाहिलं, वर पाहिलं. महाराज थोडंसं हसले आणि म्हणाले, काय शिंचे घर बांधतात, धूर बाहेर जाण्यासाठी खिडकी वगैरे काही व्यवस्था सुद्धा करीत नाहीत. जाऊ द्या, तुम्ही जेवायला चला, असं बोलून महाराज माघारी फिरले आणि ही लाजेनं चूर झालेली मंडळी कशी बशी स्वतःवरच ओशाळून जेवायला गेली. जेवण सुरू झालं आणि जेवण सुरू झाल्यावर महाराज बोलले, प्रत्येक माणसाला सवयी सुद्धा मोठ्या गमतीच्या असतात. जेवायला बसायच्या अगोदर कोणाला औषध घ्यायची सवय असते, कोणाला देवाचं तीर्थ घ्यावं लागतं, कोणाला मंत्र म्हणण्याची सवय असते, तर कोणाची जप करण्याची सवय असते. पण कोणाला जेवायला बसण्याच्या आधी विडी पिण्याची, चिलीम ओढण्याची, तंबाखू खाण्याची सवय असते. याला काय करावं? अहो, सदाचरण असेल तर नामस्मरणाचा उपयोग आहे. जेवणापूर्वी आपण किमान श्रीमद भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय म्हणावा. श्रीमद भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय जरी पूर्ण पाठ नसेल तरी त्यातील अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचाम्यन्यं चतुर्विधम हा श्लोक तरी निदान म्हणावा. म्हणजे आपल्याला अन्नदोष किंवा अन्नाची बाधा पोहोचत नाही. अन्न हे आपल्यासाठी औषधासारखं काम करतं. उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म असं आपण जेवणाच्या सुरुवातीला म्हणतो. मग जेवणाच्या सुरुवातीला जर आपण असं म्हणून जेवायला बसणार असू तर जेवणाच्या अगोदर आपण कोणतंही व्यसन करायला नको. व्यसन करायचंच असेल तर ते चांगल्या विचारांचं करावं, भगवंताच्या नामाचं करावं, भगवंतानी दिलेला उपदेश आचरणात आणण्याचं व्यसन करावं. असा उपदेश यावेळेला महाराजांनी जेवता जेवता सर्व मंडळींना केला आणि त्या नव्या घरामध्ये जाऊन आपल्या आणखीन त्या ठिकाणी वाईट व्यसनांची पूर्तता करणाऱ्या या मंडळींच्या डोळ्यांना आपोआपच चार चार धारा लागल्या. ती सगळी मंडळी जेवण झाल्यानंतर महाराजांच्या पायावर ते साष्टांग नमस्कार करती झाली. महाराजांनी त्या लोकांच्या पाठीवर हात फिरवला आणि महाराजांनी त्यांचं व्यसन सुटून जाईल याच्यासाठी केलेला त्यांना उपदेश लागू पडला आणि ती मंडळी सुधारली. महाराजांनी त्यांच्यावरही अनुग्रह केला. महाराज खूप थोर साधू संत महंत होते, पण ते कधी कधी असं सामान्य माणसासारखं वागत आणि सामान्य माणसांना परमार्थावर आणण्यासाठी काम करत असत. एकदा जेवायला बसायला थोडा अवकाश होता म्हणून श्री महाराजांनी भाऊसाहेब केतकर यांना नाथ भागवत वाचायला सांगितलं. विठोबाच्या मंदिरात चार मंडळी बसली आणि भागवताचं वाचन सुरू झालं. दहा मिनिटं वाचून झाल्यावर गुरुची आज्ञा पाळणं हाच खरा परमार्थ होय असं नाथांनी सांगितलं. ते ऐकल्याबरोबर भाऊसाहेब म्हणाले, पोथीचं काम झालं, पोथी पुरे. इतक्यात श्री महाराज आले आणि म्हणाले, आज पोथीमध्ये काय निघालं? भाऊसाहेबांनी सांगितलं, शांतिब्रह्मनाथांनी सांगितलंय की गुरुची आज्ञा पाळावी. हे ऐकल्यावर आम्ही पोथी बंद केली. त्यावर श्री महाराज म्हणाले, शाबास, ही खरी पोथी. पोथी वाचावी तर अशी वाचावी, नाही तर एखाद्याला पोथी वाचायला सांगितली म्हणजे तो पोथीची नुसती पारायण करीत सुटतो आणि शेवटी आज्ञा केल्याबद्दल गुरुलाच पश्चाताप करण्याचा प्रसंग येतो. बहुसंख्य शिष्य असलेच भेटतात. खरंय ना, आपण पोथीची फक्त पारायण करतो, पण त्या पोथीमध्ये केलेला उपदेश आपण आचरणात आणण्याचं टाळतो. महाराजांनी या प्रसंगात उपस्थित सर्वांना उपदेश केला की पोथी वाचायची असेल तर ती आचरणात आणण्यासाठी वाचावी, आणि जर आचरणात आणण्यासाठी ती वाचली तरच खरोखर त्या पोथी वाचनाचा खरा फायदा आहे. नाहीतर नुसतीच पारायणावर पारायण करायची आणि आचरणामध्ये त्यातली तत्व आणायची नाहीत, हे काही योग्य नाही. खरी पोथी वाचन म्हणजे त्या पोथीतली तत्व, त्या पोथीत सांगितलेल्या मार्गानुसार आपलं आचरण करणं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी असं कृतीयुक्त शिक्षण आपल्या साधकांना दिलं. जे जे साधक महाराजांच्या कृपा सावलीत आले त्यांच्या त्यांच्या जीवनाचा उद्धार झाला. श्री महाराजांच्या चरित्रातले आजचे हे प्रसंग तुम्हाला नक्की आवडले असतील. या प्रसंगातून तुम्ही कोणता बोध घेतला ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर प्रतिक्रियेच्या स्वरूपात लिहून कळवा. प्रतिक्रिया कळविताना तुमचं नाव आणि गाव तिथे लिहायला विसरू नका. श्री महाराजांच्या चरित्राचा आजचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा दुपारी अकरा वाजता महाराजांच्या चरित्राचा पुढचा कथा भाग त्याची सेवा करण्याकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.